नमस्कार मित्रांनो, Entertainment world तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, मराठी कला विश्वातून एक धक्कादायक बातमी समोर येत आहे. मित्रांनो, मराठमोळी अभिनेत्री शुभांगी सदावर्तेचा घटस्फोट झाला आहे. तिने संगीतकार आनंद ओकशी लग्न केलं होतं, पण आता दोघेही विभक्त झाल्याचे समोर आले आहे. त्यांच्या घटस्फोटाचे कारण नेमके काय हे अद्याप समोर आलेले नाही. संगीत देव बाभळी नाटकात अभिनेत्री शुभांगी सदावर्तेंना महत्त्वाची भूमिका साकारली होती. तिला या नाटकातून प्रसिद्धी मिळाली होती. दोन हजार वीस मध्ये आनंद ओकशी लग्न केले होते. आता लग्नाच्या पाच वर्षातच दोघांनीही विभक्त होण्याचा निर्णय घेतला. रंगभूमी गाजवणाऱ्या या जोडीने घेतलेल्या या निर्णयामुळे चाहत्यांना मोठा धक्का बसला आहे. त्यांनी हा निर्णय का घेतला असा प्रश्न सर्वांना पडत आहे. सध्या सोशल मीडियावर अनेक जण कमेंट्स करताना दिसत आहे. मात्र तिच्या घटस्फोटाच्या बातमीमुळे तिच्या चाहत्यांना मोठा धक्का बसला. तर मित्रांनो, तुम्हाला मराठमोळी अभिनेत्री शुभांगी सदावर्ते आवडते का? कमेंट करून नक्की कळवा.